नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या संचालक मंडळानं दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात विविध योजना राबवत दूध उत्पादक संघ आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचे निर्णय घेतले. शेतकऱ्यांच्या दुधाला जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्नही करण्यात आला. या सगळ्याच आधारावर दूध उत्पादक संघाची तब्बल तीनशे एकाहत्तर कोटींची आर्थिक उलाढाल दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षात झाली. त्यामुळेच वर्षभरातील या सर्व कामकाजाची आणि अहवालाची माहिती पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन भगवान पासलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आमची वार्षिक सभा सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्हा दूध संघाच्या कार्यक्षेत्र प्रिम प्रिमायसेसमध्ये होणार आहे. आणि आपण विचारल्याप्रमाणे मोदक एकवीस टन किंबहुना त्याहीपेक्षा जास्त विक्री आम्ही या गणेशोत्सव काळामध्ये पुणे जिल्हा दूध संघाने केलेली आहे.
यावर्षी काही नवीन करणार?
सातत्याने पुणे जिल्हा दूध संघ नवीन नवीन प्रॉडक्ट बाजारात आणण्याचा प्रयत्न करतच आहे आणि तो यापुढेही करण्यात येईल आणि ते चाल सातत्याने चालूच आहे.
दिवाळीसाठी काही विशेष आपण योजना आखली का दिवाळीसाठी?
आता दिवाळी नोव्हेंबरमध्ये येऊ घातलेली आहे, त्याची तयारी आज आम मागच्या महिन्यापासूनच आमच्या सर्व संचालक मंडळांनी बसून त्यासाठी जास्तीत जास्त पुणे जिल्हा दूध संघाचं बाय प्रोडक्ट मिठाई हे पुणे जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कशी जास्त जाईल, जास्त लोकांची सेवा करण्याची संधी मिळेल या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत. मुंबईसारख्या उपनगरामध्ये, शहरामध्ये पण आम्ही आत्ताच नवीन दूध व दुग्धजन्य पदार्थाची विक्री चालू केलेली आहे. तिथेही मुंबईसारख्या ठिकाणी कात्रज ब्रँडला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. भविष्यातही जास्तीत जास्त दूध मुंबईसारख्या ठिकाणी विकण्याचा आमचा मानस आहे.
सर, दूध दरवाढबद्दल काही कमी जास्त काय किंवा पुणेकरांना काही नवीन
नाही, जे काही शासनाचे नियम आहेत, मार्केटची परिस्थिती आहे, त्याप्रमाणे शासनाच्या नियमाला अधीन राहून जे जे शेतकऱ्यांसाठी करता येईल, दूध उत्पादकासाठी करता येईल, ते ते करण्याचा प्रयत्न पुणे जिल्हा दूध संघ करत आलेला आहे आणि करत राहणार आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.